नमस्कार मित्रांनो, typistmanu या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये Taakbar कस्टमायझेशन ही सेटिंग आज आपल्याला पाहायची आहे. सर्वप्रथम आपल्याला Taakbar कस्टमाइज करण्यासाठी आपल्याला या टास्कबारवरती आपल्याला राईट क्लिक करायचे आहे. आपल्याला इथं लॉक the taskbar हे ऑप्शन आपल्याला दिसेल. इथं राईट क्लिक, आपल्याला ही टिक मार्क आपल्याला काढून टाकायचे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्याला स्क्रीन कस्टमाइज करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम इथून आपल्याला काय करायचं, ही ॲरोनं आपल्याला ड्रॅग करायचं. इथून आपण सिलेक्ट करून आपल्याला ह्या साईडला ड्रॅग करायचं आणि सोडून द्यायचं. परत आपल्याला ही कस्टमायझेशन आपल्याला इकडं पाहिजे असेल तर आपल्याला सरळ काय करायचं, सेम इथून आपल्याला माऊसने दाबून धरून आपल्याला इकडं आपल्याला ड्रॅग करायचे आणि आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला परत आपल्याला कस्टमायझेशन जशाला तसं पाहिजे असेल तर आपल्याला काय करायचं, इथून परत आपल्याला ड्रॅग करून खाली इथं आपल्याला जशाला तसं ड्रॅग करून आपल्याला काय करायचं, त्याच्यावरती आपल्याला राईट क्लिक करायचं आणि लॉक the task bar करायचं. जर तुम्हाला माझा हा कस्टमाइजचा व्हिडिओ आवडत असेल आणि माझी इन्फॉर्मेशन आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत जा. धन्यवाद.